Hotel R S veg non veg family restaurant and coffee bar. शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. अनलिमिटेड चिकन थाळी फक्त एकशे नव्वद रुपयात. पत्ता मेशी, महाल पाटणे रोड, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. हॉटेल आर एस, सर्वेसर्वा राहुलदादा शिरसाट.
भीषण अपघात. नाशिकच्या कॉलेजची सहल बस कराडजवळ वीस फूट दरीत कोसळली. चाळीसहून अधिक विद्यार्थी आणि शिक्षक जखमी. बातमी कराड, सातारा इथून. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर सातारा जिल्ह्यातील कराडजवळ वाठार गावाच्या हद्दीत नाशिकमधील एका कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांच्या सहलीच्या बसला भीषण अपघात झाला आहे. विद्यार्थ्यांची सहल घेऊन जाणारी बस अनियंत्रित होऊन सुमारे वीस फूट खोल दरीत पुलाखाली कोसळली. या बसमध्ये चाळीस ते पंचेचाळीस विद्यार्थी आणि शिक्षक प्रवास करत होते. त्यापैकी अनेक जण जखमी झाले आहेत. अपघाताचा तपशील. मिळालेल्या माहितीनुसार नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत येथील late B P junior college of सायन्सची सहल बस एम एच पंधरा एच जी शून्य शून्य पंधरा पुण्याहून कोल्हापूरच्या दिशेने जात असताना हा अपघात घडला. कराडजवळ वाठार हद्दीत चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस महामार्गावरून खाली कोसळली. अपघाताची तीव्रता इतकी होती की बस पूर्णपणे उलटली आणि तिचा चक्काचूर झाला. अपघातानंतर स्थानिक नागरिक, महामार्ग पोलीस आणि प्रशासनाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. क्रेनच्या साहाय्याने बस बाहेर काढण्याचे आणि मदत कार्य सुरू करण्यात आले. नाशिकचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी साताऱ्याचे जिल्हाधिकारी यांच्याशी संपर्क साधून घटनेची माहिती घेतली, तसेच विद्यार्थ्यांवर आवश्यक ते उपचार होण्याबाबत चर्चा केली आहे. कराडचे तहसीलदार तसेच उपविभागीय अधिकारी यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. विद्यार्थ्यांवर हॉस्पिटलमध्ये योग्य ते उपचार सुरू आहेत. वृत्तसंकलन रफिक सय्यद.